जो मुलगा आहे ना माझ्या शेजारी आमच्या, त्या मुलग्यानं पिपाणी वाजवली ह्या गाण्यासाठी.
गावाकडील राहिलेला हा व्हिडिओ आहे आणि ह्या आठवणी आहेत ज्या मी डिलीट करणार होते, पण म्हटलं नको, राहू देत.
त्यानं मला टाकला हा व्हिडिओ, हा टाकलाय मी.
आपण जे आहेत त्या मेमरीज राहतात आपल्याबरोबर. आणि आमच्या इथं जे महाराज बुवा आहेत, त्यांच्या घरचे आहेत हे व्हिडिओ.
होय काय? गाणंच गायलोय आणि भारी वाटलं हो.
आणि त्यांच्या मिसेस आहेत, त्या यूट्यूबचं माझं माहिती घेत होत्या, त्या कशा केल्या किंवा काय केलं आहे वगैरे असं. आणि मी त्यांना दाखवत होते की मी शेतात अशी व्हिडिओ वगैरे करते म्हणून, कारण माझा टाईमपास होतो म्हटलं तिथं एकटी असल्यामुळं.
होय.
आणि काम करत असलेल्या काही गोष्टी आहेत.
होतो कल्याणला त्यावेळेला सारखं येणं असायचं, बाजूलाच राहत होतो.
आणि त्याने त्यांच्या आत्याला डॉक्टरकडे घेऊन गेले होते, गावात आले होते तेव्हा.
त्यामुळे आता आम्ही कोल्हापूरला आल्यामुळं, गावाकडं आलं इकडं आमच्या भेटणं होतंय. परवा दिवशी बाबांना हे घेऊन आल्या होत्या, डबा घेऊन आल्या होत्या, झिंगं पाहिजेत मला म्हणून.
आणि काही गोष्टी ही त्यांची सख्खी आत्या आहे, जी गावात असते. आणि हे आमच्याच बाजूला इथं कल्याणला राहत होते.
भाकरी, झिंगं वगैरे घेऊन भावाला खायला घालून मग आली गावी.
मी जिथे कल्याणला राहत होते तिथंच त्यांना त्या तिच्या मुलग्याला रूम आहे तिथं घेऊन दिली होती.
बरं वाटलं काय तुला? होय. होय, नको मला बाई, बस. नाही नाही, नको, बस.
आणि आमच्या शेजारीच होते आमचे चांगले संपर्क तिथं जवळ असल्यामुळं असायचे.
परवा डॉक्टरकडे ह्याने घेऊन गेले होते, त्यानंतर थोडे ठणठणीत झाली आता.
आणि आता गावी असल्यामुळं कसं आम्ही कधी जाऊ त्यावेळेला भेट होते. आणि तेही लोक आमच्याकडे येणं जाणं असतं, फोन चालू असतात आमचे. आणि कसं या अशा काही मेमरीज आहेत थोड्या वेळाने.
ठेवलाय तिनं आता चहा घेऊन थोड्या वेळ बसून गप्पा करू.